रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. मला बरीच माणसं म्हणतात की तुमच्या अंगामध्ये सहजासहजी देवाचा संचार कसा होतो? तर त्याच्यासाठी मी काय करते, तर ही माझ्या अंगात जसा देवाचा संचार आलेला आहे तेव्हापासून मी माझ्या आईने सांगितलं की गाईचं गोमूत्र आणि माझ्या गुरूंनी सांगितलं की गाईचं गोमूत्र पवित्र असतं. जर कधी तुम्हाला बाहेर खाण्याची वेळ आली, म्हणजे जेवण करण्याची हॉटेलमध्ये किंवा शक्यतो इटा चंडाळाचं आम्ही खातच नाही. कुणाला चार दिवस प्रॉब्लेम असेल किंवा कुणाच्या घरी मयत झालेला असेल किंवा डिलेवारी झाली आणि सव्वा महिना झालेला आहे किंवा असं म्हणजे वर्षश्राद्धाचं आम्ही अजिबात खात नाही. खाल्लं तर आम्हाला शरीराचा ना दुखायला सुरुवात होते. मग छातीत दुखेल, कुठं पाठीत दुखेल, कुठं अंगाचा मुर्दा झाल्यासारखा होईल. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे इटाळसी आणि देवापाशी नसावी. आता ती काही भक्त मंडळींनी त्याचा अर्थ वेगळा काढलेला आहे, पण शब्दशः अर्थ जर घेतला ना तर आमच्या घरात तुळजापूरच्या आईची परडी आहे आणि परडी असल्यामुळे आम्हाला चार दिवस महिन्यातनं चार दिवस मासिक धर्म पाळावाच लागतो, चार दिवस. आणि चार दिवसानंतर पाचव्या दिवशी आम्ही साध्या गाईचं गोमूत्र काढत असतो, ते घरामध्ये शिंतडत असतो आणि उरलेलं गोमूत्र अशा पद्धतीने आम्ही बाटलीमध्ये भरून ठेवत असतो. आणि ती बाटली कुठं ठेवायची तर देवाऱ्याच्या जवळ ठेवायची. जर आपल्याला तसं वाटलं की बाहेरून आपण आलेलो आहे, काही इटाचा डाचा बाधा झालेली आहे, तर ह्या बाटलीतलं गोमूत्र थोडंसं अंगावर शिंतडायचं आणि ती बाटली देवाऱ्यापाशी ठेवायची. तर आम्हाला आणि दुसरी गोष्ट की चार दिवसानंतर आम्ही स्वतः हातावर तळ हातावर गोमूत्र घेतो आणि ते प्राशन करतो. आता साध्या गाईचं गोमूत्र आणि त्याचा पवित्र असण्याशी काय संबंध? तर साध्या गाईचं गोमूत्र आणि पवित्र असण्याशी संबंध असा आहे की ज्यावेळेस तेहतीस कोटी देव गोमाता म्हणजे जी कपिला गाई कपिला गाई जी म्हणतात की कामधेनू, ते कामधेनूच्या दर्शनासाठी सर्व देव आलेले होते. आणि सर्व देव आलेले असताना ज्या त्या देवांनी आपले आपले जागा फिक्स केली, म्हणजे राहण्यासाठी. कुणाला म ब्रह्मदेवाला गाईच्या मस्तकावर जागा आहे, तोंडापाशी जागा आहे. तर प्रत्येकाने आपापली जागा फिक्स केली, प्रत्येकाला आपापली जागा मिळली. आणि राहिल्या कोण शेवट. आता स्त्री म्हणल्यावर तिला घरचं सर्व बघून यावं लागतंय. कुठं कीर्तनाला, प्रवचनाला, कथेला जायचं म्हणलं तर तिला सर्व उरकायचं आणि मगच घर सोडून ती कथेला, प्रवचनाला, कीर्तनाला येत असते. तसंच झालं लक्ष्मी आणि गंगेचं. आता सर्वांनी आपापल्या जागा फिक्स केल्या. गाईच्या शरीरामध्ये शेपटीमध्ये नागदेव आणि सर्वांच्या जागा फिक्स झाल्या. आता ह्या दोघींना राहायला कुठं जागा आहे गाईच्या शरीरात? मग महादेवांनी सांगितलं, गंगा तुम्ही गाईच्या गोमूत्रात राहा. आणि लक्ष्मी देवीला सांगितलं, आपण गाईच्या शेणामध्ये वास करा. जे शेण आपण भुईवर सारवतो ना, आता आलेत फरशा, पण जे शेण आपण भुईवर सारवतो ना त्याच्यामध्ये लक्ष्मीचा वास असतो. आणि जे गोमूत्र त्यात गंगेचा वास आहे. म्हणून गाईचं गोमूत्र ज्यावेळेस माणसं मातीवरून येतात, सावडून येतात, त्यावेळेस गाईच्या शेणाचं असं येटुळं बनवलेलं असतं, गोल कुंभ, आणि त्याच्यामध्ये गोमूत्र वततात आणि लिंबाच्या कडुलिंबाच्या पाल्याने त्या अंगावर असे शिंतडले जाते. कडुलिंब असं आहे की ते जंतू संसर्ग होऊन देत नाही. आणि गाईचं गोमूत्र पवित्र आहे आणि ते कुंभ लक्ष्मीचा म्हणजे शेणाचा केलेला असतो. आणि ते शिंतडल्यानंतर च माणसाला आड्याल या म्हणतात, तोपर्यंत थांबा म्हणतात पड्याल. आणि मग ते सावडून आल्याच्या नंतर ना त्या वेटुळ्यातलं गोमूत्र असं लिंबाच्या काड्याने शिंतडलं जातं, त्यावेळेस माणसाला पवित्र मानतात. तर एवढं गाईचं गोमूत्र पवित्र आहे. आणि सौंदर्यशास्त्राच्या पुस्तकामध्ये मी वाचलेलं आहे की गाईच्या गोमूत्राने माणसाचं सौंदर्य खुलतं, शरीराचं सौंदर्य खुलतं. अधिक गाईचं गोमूत्र कशावर काम करतं, तर गाईचं गोमूत्र जर कॅन्सरच्या गाठी शरीरामध्ये होत असतील तर त्या कॅन्सरच्या गाठी होऊ नयेत याच्यासाठी गाईच्या गोमूत्राचा वापर केला जातो. फक्त गाई गाभण नसावी किंवा व्याल्यानंतर तिला सव्वा महिना झालेला असावा.
हे एक पथ्य आहे गाई बाबतीत. तर मला जेवढी माहिती द्यायची होती तेवढी मी दिलेली आहे. बाकी मला काम आहे. जय जय रामकृष्ण हरी.